नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता अनिका ही ऋषीला प्रपोज करते, पण ऋषी मात्र तिचं प्रपोजल धुडकावून लावतो. इनफॅक्ट तो अनिकावरती खूप चिडलेला असतो की तू असं कसं करू शकते, तू फक्त माझी एक मैत्रीण आहे आणि आता तर तू मला आवडत सुद्धा नाहीये, कारण तू जे जे काही कमळीसोबत केलंय ना त्याच्यावरून तू किती खालच्या पातळीला जाऊ शकते हे दाखवून दिलेलं आहे. त्याच्यामुळे तू स्वतःमध्ये आधी इम्प्रूव्हमेंट कर आणि माझा विषय सोड, मी तुला कधीच हो म्हणणार नाहीये. आता अनिका खूप संतापते, ती घरी येते आणि खूप धिंगाणा घालते. कामिनी घरी आलेली असते, कामिनीला सगळा प्रकार कळतो. कामिनी म्हणते, अनिका तू ऋषीसोबत बोलू नको, आपण थेट नयनताराकडेच जायचंय. आता अनिका म्हणते की नयनतारा आंटी मला कधीच हो म्हणणार नाही, त्यांना तर माझा चेहरा सुद्धा बघायचा नाहीये. कामिनी म्हणते ते सगळं माझ्यावरती सोड, तर नयनताराला कसं पटवायचं ना ते मला चांगलंच माहिती आहे, तू चल. आता अनिका आणि कामिनी नयनताराकडे जातात. आता कामिनी तिथे नयनताराला सांगते की ऋषी आणि अनिका यांचं साखरपुडाने लग्न व्हायलाच हवं, नाहीतर तुझ्या मुलीचा व्हिडिओ मी व्हायरल करेल. प्राजक्ताचा व्हिडिओ माझ्या हाती लागलेला आहे, ज्याच्यामध्ये प्राजक्तावरती चरणने जबरदस्ती केली होती आणि तो सगळा व्हिडिओ माझ्याकडे आहे, त्याच्यामुळे मी तो व्हिडिओ व्हायरल करू शकते जर अनिका आणि ऋषी यांचं लग्न ठरलं नाही तर. आणि तुला हे लग्न मान्य करावंच लागेल, कारण माझ्या अनिकाचं ऋषीवरती खूप प्रेम आहे, शिवाय आपलं स्टेटससुद्धा मॅच होतं, आपण बिझनेस पार्टनर आहोत, त्याच्यामुळे तू या स्थळाला नाही म्हणू शकत नाही. आता नयनताराचा नाईलाज असतो, या सगळ्यांनी तिला खूप ब्लॅकमेल केलेलं असतं आणि तिच्या मुलीच्या इज्जतीचा प्रश्न असतो, म्हणून ती सुद्धा नाईलाजाने हो म्हणते आणि ऋषीला सुद्धा ती हो म्हणायला लावते, पण ऋषी मात्र ऐकत नसतो. आता नयनतारा म्हणते की ऋषी तू जर या लग्नाला नाही म्हटला ना तर मग तुझ्यासोबत मी कायमचे सगळे संबंध तोडणार आहे, तुला तुझ्या आईची शपथ आहे, तुला हो म्हणायचं आहे की नाही हे तूच आता ठरव. आता नाईलाजाने ऋषीला सुद्धा हो म्हणावं लागतं आणि त्याच्यामुळे तो खूप अपसेट असतो. प्राजक्ताकडून ही गोष्ट कमळीला समजते. कमळी म्हणते की यांच्यामध्ये आपण पडायचं नाही, पण ऋषीचा उतरलेला चेहरा ती बघते. ऋषी या लग्नापासून खुश नाहीये हे तिला कळालेलं असतं, त्याच्यामुळे नक्की याच्याच मागे काय कारण आहे हे शोधून काढायचा ती आता प्रयत्न करत असते. ऋषी या लग्नाला हो कसा म्हणाला, नक्कीच त्याच्यावरती कुठलं तरी प्रेशर असणार आहे. अशी कुठली एवढी मोठी गोष्ट आहे ज्याच्यामुळे त्याला नाईलाजाने या लग्नाला हो म्हणावं लागतंय. ऋषी जर का या लग्नबंधनात अडकला तर तो कायमचा ह्या लग्नामधून बाहेर पडू शकणार नाही आणि तो एका मोठ्या संकटात सापडेल, कारण अनेकासारखी मुलगी त्याच्या आयुष्यात येईल. म्हणून कमळीला त्याची खूपच काळजी वाटत असते आणि म्हणूनच आता ऋषीसाठी ती या सगळ्या गोष्टींचा करणार असते की नेमकं अनिकाने काय केलं की ज्याच्यामुळे नयनतारा आणि ऋषी या लग्नाला हो म्हटले, कारण नयनताराला तर मुळात अनिका आवडतच नाही, त्याच्यामुळे आता काय करायचं असा विचार कमळी करत असते. तर मित्रांनो, अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.